उजनी येथे मराठा आरक्षणामध्ये विजयी पताका फडकवून येणाऱ्या कार्यकर्त्यांचा धनगर व मुस्लिम समाजाच्या वतीने सन्मान करण्यात आला.
कोण आपला काय पण आरक्षण आलंच पाहिजे 100%. खोटं बोलत नाही.
ओबीसी आमच्या सोबत आहे का नाही सांगा.
ओबीसी तुमच्या सोबत आहे, मुस्लिम आरक्षण सोबत आहे, आधार कार्ड पण आमच्या सोबत आहे. काय
एक मराठा, एक मराठा.
ज्या टायमाला आमच्याकडे पण असेल त्या टायमाला पिवळा भंडारा घेऊन जायचं आणि त्या टायमाला हिरवा गुलाल.
बस. सगळे सगळे.
ए, बाईट घे की बाईट.
खरोखरच या ठिकाणी मोठा भाऊ छोटा भाऊ म्हणून या ठिकाणी जी काय या ठिकाणी प्रतिक्रिया समाजानं व्यक्त केलेली आहे, खरोखरच या ठिकाणी मुस्लिम व धनगर समाजाच्या वतीनं मराठा बांधवांचे या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे. आणि हेच प्रतीक गावगाड्यामध्ये जो समाज एकत्र राहतो, गावगाड्यामधला समाज जो मिळून राहतो, त्याचे प्रतीक या ठिकाणी आज या ठिकाणी कोण तर या समाजाच्या वतीनं करण्यात आलं आहे. तर या ठिकाणी खरोखरच बाकीच्याही इतर गोष्टीमध्ये हाके व गुणरत्ने सदावर्तने याचं प्रतीक घ्यायला पाहिजे. त्यांनी खरोखरच याचं बोध घ्यायला पाहिजे, कारण गावगाड्यातला समाज ऐक्याचं प्रतीक म्हणून वागतोय, हे हाक्यापर्यंत पोचलं पाहिजे.
धनगर समाज, मुस्लिम समाज, पण आम्हाला थोडा त्रास व्हायला काय बरोबर काय?
मागून जाते एवढ्या ते काय ते मागून घे की.
सगळ्यांनी यायचं काय?